हे आहे महाड MIDC, जिथे विकासाच्या नावाखाली गटारं ओसंडतायत आणि खड्डे चक्क वाढतायत. महाड औद्योगिक वसाहतीमध्ये दरवर्षी पावसाळ्याच्या तोंडावर रस्ता व गटार दुरुस्तीसाठी लाखो रुपयांचे ठेके दिले जातात. मात्र यावर्षीही ठेकेदारांकडून डागडुजीसारखी कामे, अपुरी गटार सफाई आणि खड्ड्यांचे थातुरमातूर भरणे केवळ औपचारिकता वाटत आहेत. पाऊस सुरू झाल्यानंतर गटारात गवत, माती साचून वाहतूक मार्ग जलमय झाल्याचे चित्र दिसून येते. गटारे तुंबल्यामुळे रसायन मिश्रित पाणी रस्त्यावर साचत असून कारखान्यात ये जा करणाऱ्या कामगारांना यामध्ये चालताना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अनेक ठिकाणी गटारं कचऱ्याने भरल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून त्याचा परिणाम थेट नागरिकांच्या हालचालीवर होते. औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अवजड वाहतूक सुरू असून त्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. पावसाळ्यापूर्वी खड्डे भरले जातात, पण प्रत्यक्षात गुणवत्ताहीन काम आणि ठेकेदारांचा फायदा हेच लक्षात येते. वाहन चालक व दुचाकी स्वार यांना अपघाताचा धोका वाढलाय. ग्रामस्थ आणि कामगार ठेकेदारांच्या अपयशाला जबाबदार मानत असून याच ठेकेदारांच्या मागे राजकीय पुढाऱ्यांचे समर्थन असल्याचा आरोप करत आहेत. औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने सार्वजनिक निधी वाया जात आहे. मुख्य अधिकाऱ्यांचे डोळ्यावर काळी पट्टी आहे का, असा सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.